नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल एम पी एस सी सखीमध्ये. तर आजचा आपला विषय आहे भारतीय संविधानासाठी प्रेरणा घेतलेले काही प्रमुख स्रोत आणि त्यातून घेतलेली वैशिष्ट्ये. भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली ड्राफ्टिंग समितीने जगातील वेगवेगळ्या संविधानाचा अभ्यास केला व त्यातील योग्य गोष्टी आणि भारतीय गरजेनुसार समावेश केला. आता आपण वेगवेगळे स्रोत व त्यातून घेतलेली वैशिष्ट्ये जाणून घेऊया. पहिलं आहे भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस. त्यातून आपण संघात्मक योजना, राज्यपाल यांचे कार्यालय, न्यायपालिका, लोकसेवा आयोग, आपत्कालीन तरतुदी आणि प्रशासकीय तपशील घेतलाय. दुसरं, ब्रिटिश संविधानातून घेतलेली वैशिष्ट्ये: संसदीय प्रकार, कायद्याचे राज्य, कायदा संकल्पना प्रक्रिया, एक नागरिकत्व, मंत्रिमंडळ प्रणाली, न्यायिक हक्क, संसदीय विशेषाधिकार आणि द्विसदनीय व्यवस्था. तिसरं, अमेरिकन संविधानातून घेतलेले वैशिष्ट्ये: मूलभूत अधिकार, न्यायपालिकेचे स्वातंत्र्य, सर्वोच्च व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना काढून टाकण्याची तरतुदे, ज्युडिशल रिव्ह्यू, राष्ट्रपती महाभियोग, उपराष्ट्रपतीचं पद. चौथं, कॅनडाच्या संविधानातून मजबूत केंद्रासह संघराज्य, अवशिष्ट अधिकार केंद्राकडे, राज्यपालांची नियुक्ती आणि सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र. आयरिश संविधानातून राज्य धोरण निर्देश तत्त्वे डी पी एस पी, राज्यसभा सदस्यांची नामांकन पद्धत, राष्ट्रपती यांच्या निवडणुकीची पद्धत. पुढे जपानी संविधानातून कायद्यानुसार निर्धारण प्रक्रिया, due process of law. Next, Australian संविधानातून समांतर सूची, कॉन्करंट लिस्ट, व्यापार आणि वाणिज्य, आंतरराज्य संसदेमध्ये संयुक्त बैठक. सोव्हिएट रशियेच्या संविधानातून मूलभूत कर्तव्य, न्यायतत्वे, समता आणि न्याय प्रस्तावनेमध्ये. फ्रेंच संविधानातून गणराज्य, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही प्रस्तावनेमधील शब्द. वायमर संविधान जर्मनीमध्ये आपत्कालीन काळाच्या वेळी अधिकार निलंबन. दक्षिण आफ्रिकेच्या संविधानातून राज्यसभेतील सदस्यांची निवड प्रक्रिया. तुम्ही हे व्हिडिओ दोन तीन वेळा वन पॉईंट फाईव्ह एक्सच्या स्पीडवर पहा, म्हणजे तुम्हाला आणखीन क्लॅरिटी मिळेल आणि लक्षात राहील. Thank you. जर आवडला असेल तुम्हाला व्हिडिओ तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.